नमस्कार, कसे आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर मी आशा, माझ्या चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Asha lifestyle. तर आज नाश्त्यासाठी मी इडली बनवली होती. त्यानंतर मी एक डोसा ट्राय करत होते, पण बाहेर जायची पण गडबड होतीच, पण तरी म्हटलं ट्राय करूयात. आणि माझ्याकडून तर वेळेस काय होतं, मी जो फर्स्ट डोसा बनवते तो माझ्याकडून तो 100% बिघडतो. काय होतं, जाड होतं किंवा तुटतो तो, दोन्हीपैकी एक तर काम नक्की होतं. तर म्हटलं जाऊ दे, निवांत बनवूया नंतर. मी एकच बनवला. मग आता करायचं होतं छानपैकी नाश्ता, त्याबरोबर सांबार पण बनवलं होतं, चटणी बनवली होती. आता नाश्ता करून जायचं होतं बाहेर, तर शॉपिंग करण्यासाठी. काही शॉपिंग केली आम्ही. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आम्ही शॉपिंग केली, त्यानंतर आम्ही पिलो ऊसाचा रस. तर सर्दी झाल्यामुळे त्यामध्ये काय आईस्क्यूब टाकला नाही, नुसता म्हणजे प्लेन होता, तरी पण छान होता. तर घेतलं. त्यानंतर आम्ही पार्सल आणलं होतं पाणीपुरी. आता छानपैकी पाणीपुरी खायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय शॉपिंग केली मी ते दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वांनी आनंदच राहिलं पाहिजे, हॅपीच राहिलं पाहिजे, मजेत राहिलं पाहिजे. आयुष्यामध्ये संकट येणार जाणार, पण कधी हार मानायची नाही, कारण ऊन नंतर सावली ही 100% येते. फक्त संयम ठेवायचा, चांगलं काम करत राहायचं, कधी कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचं वाईट चितायचं नाही. देव आपल्याला कधीही कमी पडू देत नाही. आणि जो आपण म्हणतो कपटी, काही काही जण खूप कपटीपणाने असं वागतात ना, त्यांचं कधीही चांगलं होत नाही. त्यामुळे कधी पण निस्वार्थ वागायचं, प्रामाणिक राहायचं, चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं. आणि त्यानंतर आता आम्ही पाणीपुरी खात आहे. तर ही आणली होती पार्सल, या चिंचाचं पाणी आणि तिखट पाणी, दोन पाणी मी होतं, म्हणजे दोन बॅगमध्ये होतं पार्सल आणलेलं. तर शेव वगैरे टाकत असतात, पण याच्यात काही टाकलेली नव्हती त्यांनी. आता साई भरा प्लेट तयार करत आहे, तर मी टाकत आहे पाणी त्यावरून. तर पाणी जास्त म्हणजे चिंचाचं आंबट होतं, पण मी जास्त नाही घेतलं, कारण की मला सर्दीचा याचा प्रॉब्लेम चालू आहे सध्या, घसा पण बसलेला आहे थोडासा. तर आम्ही आता छानपैकी आमची पाणीपुरी पार्टी चालू आहे. इकडे आई आहे, आई पण आलेली आहे, आता 8 दिवस झाले असेल. तर इकडं आम्ही शॉपिंग केलेली होती, तर इकडे आलतो आम्ही घागरा घेण्यासाठी. बघू शकता किती छान छान आहे, खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलं. आणि लहान मुलांचे कपडे इतके सुंदर छान असतात ना. आता आमच्या वेळेस तर असे कपडे नव्हते, पण चला मुलांचं नशीब आहे. तर मग घेतला छानपैकी ड्रेस. तर इथे आम्ही ऊसाचा रस घेतला.
छानपैकी मस्त. जास्त थंड नव्हता, नॉर्मलच होता, पण मस्त होता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye.